काल दिनांक 23 फेब्रुवारी झालेल्या ICC चॅम्पियनशिपच्या 2025 मालिकेत भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना झाला. त्यात भारताचा विजय झाला. देशभरात उत्साहाचे वातावरण होते. त्यातच एक बातमी येत आहे मालवणमधील वायरी गावातून. भारत पाकिस्तान मॅचवरून मालवण वायरी येथे हिंदू मुसलमान वाद भडकल्याचे दिसून आले. जाणून घेऊयात सविस्तर वृत्तांत. मुस्लिम समाजाच्या तरुणांनी राष्ट्रविरोधी घोषणा देऊन भडकवण्याचा प्रयत्न केला आहे. या घोषणा काल झालेल्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये भारत विजयी झाल्यामुळे भारताविरुद्ध घोषणाबाजी देण्यात आल्या. समाजात तेढ निर्माण करण्याच्या हेतूने झालेला हा प्रयत्न लक्षात घेत सकल हिंदू समाजाच्या वतीने मालवण देऊळवाडा पूल ते मालवण पोलीस स्टेशन मोटरसायकलवरून रॅली काढून पोलिसांना निवेदन देण्यात आले.
भारत माता की वंदे वंदे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ओम नमः पार्वती पते. हर हर.
नेमका कोणता प्रकार रात्री घडला होता आणि त्याबद्दल तुम्ही ते पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दाखल केलेली आहे?
मी जत्रेवरून घरी जात होतो. घरी जातेवेळी माझ्याजवळ मित्राचं सामान होतं, ते द्यायला मी वायरीला जात असतेवेळी त्या टायमिंगला रोहित शर्माचा विकेट पडलेला. त्यावेळी त्या गल्लीमध्ये ते मुस्लिम मुलगे होते, ते बाहेर येऊन अफगाणिस्तान जिंदाबाद जिंदाबाद नारे देत होते. त्यावेळी मी तिथे थांबलो असता तो मुलगा डायरेक्टली बोलला की हिंदुस्तान गया. त्यावेळी मी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तिथून तो पळून गेला. पळून गेला असता मी त्याला तिथे शोधण्याचा पण प्रयत्न केला, पण तो काही भेटला नाही. तिथून वायरीला जातेवेळी मला तो वाटेत पुन्हा भेटला. त्यावेळी त्याला थांबवलं. तिथे त्याला जाब विचारत असतेवेळी तो मला अरे रवी करू लागला. मला डायरेक्ट बोलला, मेरे अब्बू के साथ बात कर, मेरे साथ बात मत कर. त्यावेळी त्याला तिथून घेऊन मी त्याच्या घरी गेलो. घरी गेलो असता त्याच्या घरातील वडील, त्याची आई वगैरे ते डायरेक्ट अंगावर धावून यायला लागले. त्याची आई तर आपल्या म्हणजे हिंदुस्थानबद्दल भरपूर म्हणजे विचित्र बोलत होती. ती डायरेक्टली बोलली की मी हिंदुस्थानला म्हणजे अपशब्द वापरला, तुम्ही आता इथे बोलत नाही. त्याच्यानंतर त्याचा बाप होता, तो पण बोलला, अपशब्द वापरला, हिंदुस्थान, पुऱ्या हिंदुस्थानला मी. त्याच्यानंतर हिंदुस्थान पण नारा त्यांनी 2-4 वेळा दिला. त्याच्यानंतर मी सर्वांना कल्पना दिल्यावर सर्वजण तिथे आले. त्यावेळी आम्ही त्यांना विचारपूस करत असतेवेळी ती पुन्हा नारे देऊ लागली. त्यावेळी भाऊ सामंत हे तिथे विचारण्यास गेले असता त्यांच्या अंगावर ती स्त्री खुर्ची घेऊन मारायला पण आली.
एवढा विषय तिथे घडला. त्यानंतर आम्ही त्यांना घेऊन इथे पोलीस स्टेशनला आलो.
आणि मग पोलिसांकडून आपल्याला काय सांगण्यात आलं त्यावेळी?
पोलिसांकडून आम्ही कल्पना पोलिसांना दिली की माझ्याकडून त्यांनी सगळी विचारपूस केली. मी जो झालेला घडलेला प्रकार होता तो मी पोलिसांना तिथे सांगितला. आता त्याच्यानंतर आम्ही आज इथे हजर झालो.
वरून आणि याआधी 2 महिन्यापूर्वी सकल हिंदू समाजाच्या वतीने मालवण पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलेलं होतं की जे फिरते व्यापारी आणि सगळेजण आहेत, भंगारवाले आहेत, त्यांचं आयडेंटिटी कार्ड चेक करावं, आधार कार्ड चेक करावं, मुख्य कुठे राहतात त्याचं करावं. त्या संदर्भातली काही कारवाई पोलीस स्टेशनने केलेली होती. आणि आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, 2 महिन्यातला हा चौथा प्रकार आहे. दिवाळीच्या आपल्या दिवाळी हा हिंदू धर्माचा सर्वात श्रेष्ठ लक्ष्मीपूजनाचा दिवस असताना फळावरती थूक मारणे आणि ती फळं विकणे, त्यावेळी सर्व हिंदू बांधव जागे झाले. मालवणातली घाण होती ती अर्धी गेली फळ विक्रेत्यांची. दुसरा विषय झाला, मालवणमध्ये एका व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये मुस्लिम मुलगी होती आणि त्या मुस्लिम मुलीने त्या व्यापाऱ्यावरती माझ्यावर अतिक्रमण केलं, बलात्कार करण्याचा प्रयत्न केलं. छोटंसं दुकान होतं आणि या संदर्भातनं आमचेच काही बांधव त्याच्याकडून पैसे उकळण्यासाठी आणि त्याला पाठीशी घालण्यासाठी प्रकार करत होते. त्यावेळी आम्ही सगळेजण एकत्र आलो. त्या संदर्भातला त्यावेळी न्याय मिळवून दिला. तर जी मुलगी होती तर तिच्या बापाला 6 मुलं आणि 1 पोरगा, 6 मुली अशा प्रकारचं करून एक व्यापाऱ्यांवरती षडयंत्र करून पैसे उकळण्याचा आणि जो व्यापार जियात आहे त्याला खतपाणी घालण्याचा प्रयत्न त्यावेळी होत होता. आणि 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, एक ड्रायव्हर साधा याच्यावर पे बेसिसवर जाणारा ड्रायव्हर हडी येथील आचऱ्या येथील एका मुलीबरोबर प्रेम प्रकरण करून तिच्या वडील एक्सपायर झाले, त्यांचं सिम वापरून त्या मुलीला त्या ठिकाणी आपण बोलवून आणि 14 तारखेला या ठिकाणी त्या मुलीला घेऊन तो पळून गेला. त्याच्या आईने आणि बहिणीने येऊन इथे कंप्लेंट दिल्यानंतर पोलिसांनी मोठी ह्याच्यामध्ये दक्षता घेऊन ताबडतोब इन्सिडन्स केला की सर्व बँक अकाउंट त्यांचे लॉक केले. पोलिसांकडे मीच कंप्लेंट दिल्याबरोबर लॉक केले. लॉक केल्यानंतर आम्ही या ठिकाणी सगळेजण, सगळे हिंदू सकल समाज या ठिकाणी आल्यानंतर तिच्या आईला बहिणीला साथ दिली, सगळ्यांना सांगितलं आणि त्या युवकाला पण पोलिसांनी दम दिला. ज्या भाषेत द्यायचा होता ती दम दिला, तरी ह्या माणसाचा एवढा हे असतं माज होता की त्यांनी परत रात्री त्या मुलीला व्हॉट्सअपवरती चॅटिंग करायला सुरुवात केली.
आणि ही हिंदू समाजातली मुलगी होती आणि ह्याला वाचवणारे आणि हा कालचा इन्सिडंट, ह्या ह्याच्यात आपण सगळेजण हिंदू समाज आम्ही आणि हे झारापीतला विषय आहे.
आणि झारापीतलं
एखाद्याला चहामध्ये माशी पडली आणि कशामुळे पडली म्हणून विचारलं, त्याला मारून मारझोड करणे, मरेस्तोवर मारणे, हे सगळेजण ह्यांना लव जिहाद. तर कालचा जर पोरगा बघितला ना तर एवढासाच पोरगा आहे, तो फाट्यावर मारतो. आमची मुलं एका शब्दाने कुठे बोलू शकत नाही, पण ते सांगत होते अफगाणिस्तान जिंदाबाद, अफगाणिस्तान जिंदाबाद, मेरा क्या करेगे, मेरा बसा भारत देश मेरा, अशी भाषा वापरणे. ज्या महिला विचारायला जाब गेला, होय हम अफगाणिस्तान का विजय करते असं बोलणारे भाऊ सामंतांच्या अंगावर त्या बायका येणे, लहान एक 12-13 वर्षाचा मुलगा शस्त्र घेऊन बाहेर पडणे, म्हणजे यांची डेअरिंग किती झालेली आहे हे आपणही बघितलं पाहिजे. आणि कालचा सगळ्यात चांगला दिवस होता म्हणजे ह्या ठिकाणी इन्सिडन्स घडल्यानंतर रात्री 3 वाजेपर्यंत मालवण पोलीस स्टेशनमध्ये सर्व समाजातील सर्व पक्ष विसरून हम बटेंगे नहीं, हम कटेंगे नहीं, हम एक साथ रहेंगे अशा भावनेतून जवळजवळ 100 ते 150 युवक या ठिकाणी ठाण मांडून होते. आणि जोपर्यंत त्यांना आणत नाही, ज्या ठिकाणी इन्सिडंट झाला त्या ठिकाणी 50 ते 60 जण जाऊन त्यांना जाब विचारला आणि त्यांची ताकद बघा. पोलीस स्टेशननी चौकशी केली, 15 वर्ष इकडे राहतो पण त्याच्याकडे आधार कार्ड कुठला इकडचं, तो कुठे राहतो हे सांगायला तयार नाही. मी अजून कुठून आलो हे पण पोलिसांना सांगायला तयार नाही. ह्याच्याकडे सगळी कागदपत्र फक्त इकडची मालवणची होती. आणि त्याच्यानंतर 20 मिनिटांनी इन्सिडंट झाल्यानंतर 20 मिनिटांनी ज्यावेळी आपले बांधव त्या ठिकाणी बघायला गेले तर त्या ठिकाणची सगळी मंडळी आपला बाड बिस्तारा गुंडाळून गायब झालेली होती आणि ती रात्री 2 वाजेपर्यंत आपल्याला मिळत नव्हती. म्हणजे यांची यंत्रणा, छुपण्याची यंत्रणा किती घाणेरडी आहे याच्यावर बारीक आपण लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आणि ह्यासाठी सगळेजण आले आणि म्हणून आम्ही या ठिकाणी परत सर्व पक्षीय सकल हिंदू समाजाच्या वतीने आपण निवेदन द्यावं, त्यांची चौकशी करावी आणि या संदर्भातला जाब विचारावा. यासाठी माननीय विलासजी हे माननीय पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण हे करतो. या संदर्भातलं असतानाही सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी हिंदू ह्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वांवर सांगितलं. ह्यासाठी आम्ही सर्वजण, पालकमंत्री असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, सगळ्यांनी आमच्या बरोबर आहेत असं सगळ्यांनी ते जाहीर केलं. ती एकजूट म्हणूनच या ठिकाणी आपण.
आणि भविष्यामध्ये जसं पोलिसांना आमचं निवेदन आहे, आमच्या सगळ्या कार्यक्रमाचं शूटिंग करता, आम्हाला त्याची काय भीती नाही, शूटिंग केलं पाहिजे, तुमच्या सरकारी योजनेतून तुम्ही शूटिंग करता, पण आमची आपल्याला पण विनंती आहे, हे जे जमातवाले येतात टोपी घालून 4-4:30 वाजता पहाटे येतात, त्यांचं पण कधीतरी शूटिंग केलं पाहिजे, त्यांच्या समोरचा पण रिपोर्ट आपण घेतला पाहिजे. आमचा घेता तो घ्या, पण त्यांचा बाहेरून आलेल्यांचा पण जबाब कधीतरी घ्या, शूटिंग करा, डिक्लेअर करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. या संदर्भात विलास हडकर 2 मिनिटं आपल्याला आपल्याशी बातचीत करतील.
हे मस्जिदवरचे जे भोंगे आता जोरात वाजतात ना, ते पण कमी झाले.
छत्रपती शिवाजी महाराज के।
पोलिसांनी प्रकरण आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. आपणा सर्वांचं हिंदू समाज म्हणून पोलीस काय करतात त्याकडे अगदी बारकाईने लक्ष आपण ठेवलं पाहिजे. आत्ता विजय करवणेकर, विलासजी हडकर, खोबरेकर साहेब या सगळ्यांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा त्याचं रिपिटेशन करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु खोबरेकर साहेबांनी हा जो एक मुद्दा मांडला आहे तो अगदी अचूक आहे आणि आपल्या गेल्या 1000 वर्षाची आपण जर इतिहास पाहिला तर तसंच घडत आलेलं आहे की आपलेच लोक या फितुरांना, या गद्दारांना, विरोधकांना, शत्रूला साथ देत आलेले आहेत. म्हणूनच त्या गोळवणच्या गावामध्ये ती घटना घडलेली आहे आणि असंच जागोजागी आहे. आपल्या इतिहासाकडे दुर्लक्ष झालं की काय होतं ते पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आपण पाहतोय. तिथला हिंदू पूर्णपणे संपुष्टात आलाय की नाही? अगदी अलीकडे आपण बघितलंय की अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा, अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा त्यांना आपापल्या घरामध्ये केवळ त्यांचे धर्मबांधव नाहीत, जागरूक नाहीत, आहेत ते संख्येने फार अल्प झालेत.
गोळवणचं प्रकरण.
कधी काळी तो भाग हिंदू बहुल भाग होता, परंतु हिंदू म्हणून तिथले लोक विसरले वागायला आणि ह्या अशा लोकांना संधी दिली. त्याचा परिणाम म्हणून ते छोटे छोटे मुलांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या घरामध्ये फाशी दिले. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपला जो महिला वर्ग जो आहे त्यांना निरनिराळे मेकअप करणं वगैरे याची खूप आवड असते, परंतु टीव्हीवरून, मोबाईल्सवरून याच्या क्लिप्स आल्या आहेत, आपण चित्रफिती बघितल्या असतील तुम्ही, की अगदी तरुणी तरुणी सुद्धा त्यांना मानवाची जी विष्ठा असते ती विष्ठा पिशवीमध्ये आणून ती त्यांच्या गालाला वगैरे सगळं फासून तिची धिंड काढण्यात आलेली आहे. हे आपण सगळं बघतोय. आपण जोपर्यंत समाज म्हणून जागृत होत नाही ना तोपर्यंत हे असंच राहणार. त्यांनी जे सांगितलं तो मुद्दा बरोबर आहे की हा काही हिंदू आणि मुस्लिम असा हा काही वाद नाही. जे राष्ट्रभक्त जे मुसलमान आहेत अब्दुल कलामांसारखे, ते आम्हाला प्रियच आहेत, वंदनीयच आहेत, परंतु इतर समाज कसा आहे त्याच्यावर सुद्धा आपलं बारकाईनं लक्ष असलं पाहिजे. आता याच्यामध्ये समजा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बहुल सुद्धा समजा आले असते याच्यामध्ये की होय अशा प्रकारच्या कारवाई आम्हाला पसंत नाही, आम्ही त्या सहन करणार नाही, तर एक प्रकारची एकात्मता, इंटिग्रिटी अँड काय म्हणतात ते दिसलं असतं. परंतु तसं दुर्दैवाने तर दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक आदर्श घडवून दिलेला आहे. महाराजांचा जर इतिहास पाहिला तर जो भगव्या ध्वजाखाली लढतो मग तो कोणीही असू दे, तो हिंदू असू दे, मुसलमान असू दे आणि कोणी असू दे, तो हिंदू आहे असं छत्रपती शिवाजी महाराजांची धारणा होती. आणि जो हिरव्या ध्वजाखाली लढतो मग तो कोणी असू दे, तो हिंदू असू दे किंवा मुसलमान असू दे, तो परकीय आहे, आपल्या देशाचा तो स्वकीय नाही. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की एक पद्य आहे की जाग, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे, जागरण की बेला है,
जागरण की बेला है,
शत्रुओं ने छेड़ा है,
शत्रुओं ने छेड़ा है,
हम अजेय राष्ट्र शक्ति
हम अजेय राष्ट्र शक्ति संगठित करे,
संगठित करे, नगर ग्राम डगर डगर,
नगर ग्राम डगर डगर, हिंदू मंत्र दे,
हिंदू मंत्र दे, कोई हिंदू पूत अब,
कोई हिंदू पूत अब, छला नहीं जाएगा,
छला नहीं जाएगा, जाति पाति पंथ हमें,
जाति पाति पंथ हमें, भिगा नहीं पाएगा,
भिगा नहीं पाएगा, हिंदू सब एक है,
हिंदू सब एक है,
हुंकार कह कहे,
हुंकार कह कहे,
हम अजेय राष्ट्र शक्ती
अजेय राष्ट्र शक्ती संघटित करे.
संघटित करे, हर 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 भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
महादेव, महादेव, जय, जय, मातरम, मातरम.
कुडाळचे आमदार Nilesh Rane यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेत आमदार Nilesh Rane यांचे नगरपरिषद व पोलीस प्रशासनास पत्र. प्रशासनाकडून कारवाईबाबत तात्काळ हालचाली अशा मसुद्याचा पत्र राणेंनी दिले. हद्दीतील वायरी आडवण येथे काही परप्रांतीय भंगार व्यावसायिक यांनी अनधिकृतपणे अतिक्रमण करत बांधकाम केले असून येथे अनेक गैरप्रकार सुरू आहेत. तरी सदरील अनधिकृत बांधकाम हटवत परिसर मोकळा करावा, असे निवेदन पत्र आमदार Nilesh Rane यांच्या वतीने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनास देण्यात आले आहे. दरम्यान या पत्रानुसार प्रशासनाकडून कारवाईबाबत तात्काळ हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत.